पालखेड धरण पाण्याच्या मागील आवर्तनाच्या वेळी तहसीलदार कार्यालयासमोर बोकटे, देवळाणे, दुगलगाव, अंदरसूल ग्रामस्थांनी सरण रचून आत्मदहन आंदोलन केले होते. यावेळी तत्कालीन जिल्हाधिकारी बी राधाकृष्ण यांनी सर्व ग्रामस्थांना पुढील मार्च एप्रिलमध्ये बोकटे परिसरातील आटणारे पाण्याचे झरे विचारात घेऊन बोकट्याला पाणी चालू नाही, परंतु पुढील आवर्तनात येवल्याच्याच पाण्यातच आरक्षित बंधारे भरून देऊ असे लेखी आश्वासन दिले होते. मात्र तत्कालीन जिल्हाधिकारी यांची बदली झाल्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी श्री खेडकर यांनी आचारसंहितेचे कारण सांगून जिल्हाधिकारी यांनी ग्रामस्थांना दिलेले आश्वासन फेटाळून लावले आहे. बोकटे हा प्रगत भाग असल्याने येथील ग्रामस्थांचा दुग्ध व्यवसाय प्रमुख आहे. मात्र या ठिकाणी जनावरांचा पाणी प्रश्न गंभीर झाले असल्याने पाण्याची लवकरात लवकर सोय करून द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दुष्काळी परिस्थिती व पाण्याअभावी येथील नागरिक आता मोलमजुरी करण्यासाठी बाहेर गावचा रस्ता धरत असल्याचं दिसत आहे. या पाणी प्रश्नासंदर्भात नागरिकांनी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली असता या ठिकाणीहूनही ग्रामस्थांना करू बघू होईल अशी निराशाजनक उत्तरे मिळाल्याने ग्रामस्थांची घोर निराशा झाली आहे. त्यानंतर नागरिकांनी पुन्हा निवासी उपजिल्हाधिकारी श्री खेडकर यांची भेट घेत आंदोलन करण्याचा प्रयत्न केला असता आचारसंहिता चालू असल्याचे कारण पुढे करून रास्ता रोको आंदोलन हाणून पाडले आहे. बोकटे ग्रामस्थांनी जिल्हास्तरीय सर्व प्रयत्न केल्यानंतर गावातील शिष्टमंडळ तालुका भाजपा अध्यक्ष बाबा डमाळे यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री गिरीश महाजन यांना मुंबई येथे भेटले. परंतु तरी देखील यावर तोडगा न निघाल्याने अधिकारी मंत्री साहेबांचेच ऐकत नसतील तर आम्ही कोणाकडे मागणी करायची असा प्रश्न ग्रामस्थांनी यावेळी केला आहे. News15 प्रतिनिधी गजानन देशमुख, येवला.